छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकऱ्याला कर्जमुक्ती, शेतकऱ्याला कर्जमुक्ती, पिकाला हमीभाव, पिकाला हमीभाव, पिकाला हमीभाव. कौन्सिल हॉल विधान भवनाच्या तिथे पायी आपण आपला मोर्चा घेऊन जाणार आहोत. तरी सर्वांनी या ठिकाणी एकत्र यायचंय आणि शिस्तीनं आपण हा मोर्चा यशस्वीपणे पार पाडायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतील.
या मोर्चाच्या निमित्तानं एकत्रित आलेल्या माझ्या सर्व बळीपुत्रांनो, आपल्या बापाचा सातबारा कोरा झाल्याशिवाय आपल्याला आपलं पुढे मार्फत शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभाग घेतल्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. आता शेतकऱ्याच्या बद्दल काय देणं घेणं आहे असं वाटत नाही, अशी भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. किडा मुंग्यासारखं शेतकरी आपला जीव गमावत असताना सुरुवात येत्या काही दिवसामध्ये करणार आहे. आज आपली अवस्था इतकी वाईट झालेली आहे की आज या पुण्यामध्ये तृतीयपंथीयांच्या संघटनेनं सुद्धा शेतकऱ्यांच्यासाठी एक दिवसाचं लाक्षणिक, ज्यांना खरोखरच शेतकऱ्यांची दया येण्याची आवश्यकता आहे त्यांना अजूनही काही शेतकऱ्यांची दया यायला तयार होत नाही. तेव्हा एक निर्णायक लढा उभा केल्याशिवाय आता आपल्याला न्याय मिळाला असं वाटत नाही आणि या निर्णायक लढ्याला आपण सगळ्यांनी सज्ज राहावं एवढी विनंती करतो. आणि
शेतकऱ्यांना कर्जमुक्ती शेतकऱ्यांना कर्जमुक्ती.
मिळालीच पाहिजे. शेतकरी संघटनेचा विजय असो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. एकच गट्टी राजू शेट्टी, एकच गट्टी राजू शेट्टी. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
एकच कट्टी राजू शेट्टी. शेतकऱ्यांचा सातबारा.
परंतु 3 वर्षापूर्वी ज्यावेळी पंतप्रधानांनी आश्वासन दिलं होतं की स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार आम्ही शेतकऱ्याला हमीभाव देऊ, ते आश्वासन त्यांनी पाळलं पाहिजे. आणि कारण ते दीर्घकाळ एका राज्याचे मुख्यमंत्री होते, म्हणजे सरकार काय करू शकतं आणि काय करू शकत नाही हे त्यांना आधी माहिती होतं. आणि मग माहिती असताना हे आश्वासन दिलं, याचा अर्थ दोनच होतात की दिलेलं आश्वासन त्यांना पाळायचं नाही किंवा त्यांना आधीच माहिती होतं की हे आश्वासन देतो हे आपल्याला पाळणं अवघड आहे. ते काय आहे ते स्पष्ट झालं पाहिजे. आणि अजूनही मला एक कळत नाही की संपूर्ण देशभरातली यंत्रणा एकत्रित केली असती तर हे तुरीचं संकट काय फार मोठं संकट नाही. 50 रुपयानं खरेदी केलेली तूर 80 रुपयानं डाळ तयार होते त्याची, 85 रुपयाला विकलं तरीसुद्धा सर्वसामान्यांना परवडेल अशी डाळ तयार होते आणि देशभर ते पुरवू शकतात. आज 130 ते 140 रुपये डाळ ग्राहकांना विकत घ्यावी लागते. म्हणजे वर्षभरासाठी लागणार डाळ जी लागते त्यासाठी आवश्यक असणारी तूर जेवढी पाहिजे त्याच्यापेक्षा थोडी कमीच आहे. फक्त ती एकाच वेळी मार्केटमध्ये आली म्हणून गोंधळ झालेला आहे. मग याच्यावर सरकार सहजगत्या मात करू शकत असतं.
याबाबत तुम्ही कल्पना दिली होती?
वेळोवेळी दिलेलं आहे, अनेक वेळा पत्र लिहिले आहेत. आता पत्र लिहून लिहून आम्हालाच कंटाळा आलेला आहे.